शाहूवाडी तहसिलदार रामलिंग चव्हाण यांच्या प्रशासकीय कामकाजाची आणि दप्तराची चौकशी करावी आणि सात दिवसात अहवाल देण्याचा आदेश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी प्रांताधिकारी समीर शिंगटे यांना दिलाय. या कार्यालयातील एक पंटर लाच घेताना सापडल्यानंतर या कार्यालयाचा कारभार रडारवर आलाय. सावे इथल्या जमिनीच्या एका प्रकरणात तक्रारदाराकडून पाच लाखाची लाच घेताना अठरा मार्च रोजी पंटर सुरेश खोत सापडला. या प्रकरणावर मुंबईचे आमदार प्रकाश सुर्वे यांनी विधानसभा अधिवेशनात लक्षवेधी मांडली. या प्रकरणात तहसीलदार चव्हाण यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली. त्यामुळे जिल्हा महसूल प्रशासन हडबडून जागं झालंय. लक्षवेधीचा अहवाल तातडीनं शासनाला पाठवण्यात आला. दरम्यान तहसीलदार चव्हाण यांच्या कार्यपद्धतीसंबंधी अनेक संघटनांनी तक्रारी केल्या आहेत. शेतीच्या कामकाजाबाबतही अनेक तक्रारी आहेत. तसंच महसूल विभागाच्या रेकॉर्ड रूममध्ये काम करणाऱ्या कोतवाल आणि रेकॉर्ड कीपर यांची चौकशी करून दोषी कर्मचाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी विविध संघटनांनी केली आहे. दुसरीकडे पत्रकारांना दहा कोटी रुपयांच्या नोटिसी पाठवून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न तहसीलदारांनी केला होता. मात्र प्रकरण अंगाशी आल्यावर त्यांनी नोटीस मागे घेतली. आता जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदार चव्हाण यांना दीर्घ रजेवर पाठवून त्यांची चौकशी सुरू केली आहे.